पापडाची भाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण 5 पापड भुजून घेतलेले आहेत. तर आता आपण आहे ना हे भुजलेले पापड साईडला ठेवू आणि आपण त्यासाठी आपण दही घेतलेलं आहे. तर दह्यामध्ये ना आपण 1.5 चम्मच लाल मिरची पावडर आणि त्याच्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. एक चम्मच हळद आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण 1 चम्मच नमक टाकलं आहे. आता आपण हे ना मिश्रण आहे ना चांगलं व्यवस्थित एकत्र करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता ते मिश्रण मसाला, लाल मिरची पावडर 1.5 चम्मच, त्याच्यानंतर आपण 1 चम्मच हल्दी पावडर, 1 चम्मच मीठ आणि आपण हे मिश्रण एकदम व्यवस्थित एक मिश्रण एकजीव करून घेऊ. चांगलं याला व्यवस्थित फेटळून घेऊ. आपलं मिश्रण एकदम एकजीव झालेलं आहे. आता आपण आहे ना पुढे आता आपण कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये आपण 2 चम्मच तेल टाकणार आहोत. 2 चम्मच आपण तेल टाकले आहे. त्याच्यामध्ये आपण जे कढीपत्ता टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण अद्रक टाकणार आहे. हिरवी मिरची टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण थोडेसे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो टाकणार आहे. हे आपण छान असं परतवून घेऊ. आपण थोडा गरम मसाला तो पण टाकणार आहे. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घेतलेला आहे. तर आपण आता जे मिश्रण तयार केलं होतं ते आपण याच्यात टाकणार आहे. आपण छानसं चाळत राहणार आहोत.
आपण कमी गॅसवरती मिश्रण चाळतोय, तर थोडासा आपण गॅस फुल करू. तर आपण हे मिश्रण सारखं चाळत राहू आणि त्याला छान थोडंसं आपण आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करू. आपण आता अर्धा ग्लास पाणी ॲड करू. याला आता आपण अशा पद्धतीने चाळून घेऊ आणि उकळाला की छान आपण याच्यातमध्ये पापड सोडून देतो. तर आता उकळ छान असा उकळ आपण काढू त्याला. आपण आता ते पापड घेतले ते ना, त्यांचे छान असे तुकडे बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपण त्यांचे तुकडे बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपण ते तुकडे बनवून घेऊ. तर आपले तुकडे बनवून रेडी आहे. छान उकळ आलेला आहे. तर आपण याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर आपण टाकणार आहोत. आणि आता आपण लगेच पापड पण सोडणार आहोत त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने पापड चाळून घेऊ. 2 मिनटं आपण शिजू देऊ.